आता भारतामध्ये पहिल्यांदाच राम अवतरतोय असं वातावरण आता सुरू होईल. रामाचीच ही भूमी आहे अध्यक्ष महोदय. अयोध्येला जन्म झालेला असला तरी महाराष्ट्रात देखील राम येऊन गेला. रामाचा एवढा आदर असेल तर आमच्या सीतामाईंचं संरक्षण करायची तरी तेवढी गरज आहे. सीतामाईंचं संरक्षण म्हणजे महिलांचं संरक्षण महाराष्ट्रातल्या करण्यासाठी काहीतरी आधी करा आणि मग अयोध्येच्या रामाला पूजायला आम्ही सगळे येतो. आमचा त्या अयोध्येला विरोध नाही, रामाला विरोध नाही, पण अध्यक्ष महोदय आमच्या सीतामाईंना संरक्षण देण्याचं काम हे आपण कधी करणार?
म्हणजे जयंतरावांनी बोलताना दोन तीन गोष्टींचा उल्लेख केला. पहिल्यांदा तर जयंतराव तुम्ही म्हणालात भारत राममय होणार, जणू राम अवतरणार अशा प्रकारची परिस्थिती आहे. साहेब, राम नसते तर तुमचं तरी अस्तित्व राहिलं असतं का? तुम्ही राजा रामांमुळे अवतरले इथे, तुमचा अवतार राजा रामांमुळे आहे, त्यामुळे तुम्ही तरी आता या संदर्भात बोलू नये. हा पाठिंबा आहे ना? हा, मग काय हरकत नाही, हे रेकॉर्डवर घ्या, सगळा पाठिंबा आहे, काय अडचण नाही. पण माझ्या ऐकण्यात काही चूक झाली असेल नाही, मी ऐकलं तुमचं, स्वतः मी टीव्हीवर बसून तुमचं ऐकत होतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.